नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण रत्नागिरीपासून अगदी जवळच असणाऱ्या कसोप या गावी साई मंदिर पाहायला जातो आहोत. हे पहा, आलं ते मंदिर. कसोप गावी बस जिथे उभी राहते तेथून अवघ्या दोन मिनिटांवर हे मंदिर आहे. आपल्या बाबांची मूर्ती नेहमीप्रमाणेच शांत, सुबक, सुंदर आणि प्रसन्न आहे. आपले बाबा नेहमी असेच असतात ना? बाबांच्या अगदी बाजूला बालगणेशा आहे. बाबांच्या मूर्तीचं वैशिष्ट्य हे आहे की ही मूर्ती खास शिर्डीहून आणली आहे. कसोप गावातील शशिकांत दत्तात्रय साळवी, ज्यांना भाईकाका या नावाने ओळखलं जातं, यांनी रोडलगत स्वतःच्या जागेमध्ये आपल्या कुटुंबियांच्या मदतीने हे मंदिर उभारलं आहे. लहानपणापासून त्यांना साईबाबांचं प्रचंड वेड होतं. हे मंदिर उभारणं हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते त्यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत पूर्ण केलं. आपल्या घरी आपण देव्हारा तयार करतो, देवासाठी जागा तयार करतो, देवांची स्थापना करतो, पण एखाद्या व्यक्तीने मंदिर उभारणं हे किती मोठं काम आहे. या मंदिरामध्ये येऊन कुणीही बाबांची सेवा करू शकतात. या गावातील ग्रामस्थ खूप उत्साहाने प्रत्येक उत्सवामध्ये सहभागी होतात. या मंदिरामध्ये सर्वजण आवडीने येतात. आजचा दिवस खूप भाग्याचा. माझं लाडकं दैवत माझे बाबा, त्यांची मला आज पूजा करायला मिळाली. हे भाई काका, ज्यांनी या मंदिराची उभारणी केली. या मंदिराची सर्व स्वच्छता, पूजा, परिसराची देखभाल, उत्सव संपन्न करणं हे सर्व काही हेच पाहत असतात.
तर एकोणीसशे शहाण्णव सालामध्ये मंदिर बांधलं. म्हणजे माझी आई बाबांची भक्त होती, मीही भक्त होतो. आणि त्या काळामध्ये त्या शिर्डीला जंगल होतं, त्यावेळेला आम्ही पाऊल वाटेने बाबांच्या दर्शनाला जातो, पण भयंकर होत. दुसरी गोष्ट, ज्या ज्या वेळेला माझ्यावरती आमच्या कुटुंबावर संकट आले त्या त्यावेळेला बाबांनी सहाय्य केलं, मदत केलं. आजही आम्ही त्या बाबांची मनोभावनेने श्रद्धा करतो. ज्या ज्या संकटाला गावातले लोक कार्यक्रमाला किंवा भक्तीला, दर्शनाला, आरतीला वगैरे मनोभावनेने येतात.
ही आमची शलाका, भाई काकांची मुलगी.
गाभाऱ्यासमोर प्रशस्त हॉल आहे, त्यामुळे उत्सवाच्या वेळी जागेची कमी अजिबात पडत नाही. आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप सुंदर सुशोभित आहे. भाई काका ज्या प्रकारे या मंदिराची सेवा करत असतात, बाबांची पूजा अर्चा प्रार्थना, त्यांच्या कुटुंबियांची त्यांना मिळणारी साथ, ग्रामस्थांची मिळणारी साथ ही अशीच राहो आणि इथे खूप छान संपन्नता असावी अशी प्रार्थना करून मी निघाले. मंदिरातील अखंड सुरू असणारा साई मंत्र, साईबाबांची देखणी मूर्ती, तेथील प्रसन्नता यामुळे मला खूप समाधान आणि शांती मिळाली. हे मंदिर म्हणजे साई भक्तांना पर्वणीच आहे. तुम्ही सुद्धा कधीतरी वेळ काढून मुद्दाम साई दर्शनाला जा, छान वाटेल. Thank you, thank you so much.